पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील एका तरुणाचा धारदार शस्त्रांनी निर्घृण खून करण्यात आलाय. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध दौंड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. ही घटना दौंड तालुक्यातील मुकादमवाडी येथे शुक्रवारी रात्री घडली आहे. दौंड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मन्या उर्फ महेश संजय भागवत व 29, राहणार पाटस, तालुका दौंड हा शुक्रवारी रात्री महेश मारुती टुले, युवराज शिंदे व राज होले यांच्या समवेत दुचाकीवरून पाटसकडे जात होता. मुकादमवाडी पुलावर आल्यानंतर आनंद माकर, विकी शीतकल व संतोष शीतकल यांनी पिकअप वाहनाने त्यांच्या दुचाकींना पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत चौघेही महामार्गावर कोसळले. यानंतर संशयित आरोपींनी महेश भागवत याच्यावर कोयता व इतर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या भागवत याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक गोपाळ पवार तपास करीत आहेत.